नमस्ते मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज पुन्हा एकदा ठाकूरचं जबरदस्त comeback झालाय आणि आज क्वार्टर फायनलचा महाराष्ट्र केसरीच्या किन्हईच्या मैदानामध्ये पुन्हा एकदा गुलाल घेतलाय आणि सर्व प्रेक्षकांची, सर्व जे चाहते आहेत बैलाचे, ठाकूरचे, त्या सर्वांची मनं जिंकलेत. अच्युत दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगशील, पुन्हा एकदा comeback झालं ठाकूरचं?
बैल आता चांगला सुरावा लागलेला आहे आणि गट पण चांगलाच पळाला बैल, शिमीला पण बैल चांगलाच पळाला.
हा. बर.
थोडं 19-20 झालं त्यात, बैल आता सुराला चांगलाच लागलाय.
बर, इतिहास काय म्हणजे या मैदानात यापूर्वी पण राहिलेला आहे का ठाकूर?
सलग 3 वर्ष बैल ह्या मैदानात गुलाल राहिलेला आहे.
कंटिन्युअस आहे. बर, ज्या पद्धतीनं कमिटीनं शेवट सत्कार केला त्याविषयी काय सांगशील? म्हणजे का अभिमान वाटतो का ठाकूर?
अभिमान वाटतो होय बैलाचा. बैल सलग 3 वर्ष बैल आणि त्याच मोसममध्ये बैल पळतोय आणि त्या दिवसात बैल पळतोय, चांगला बैल.
बर. सर्व प्रेक्षकांची इच्छा होती बर, म्हणजे जवळपास 6 ते 7 महिने झालं महिब्या आजारी होता आणि त्या आजारातून मात करून त्यानं पुन्हा एकदा तो पळताना बघणंच हे प्रेक्षकांसाठी म्हणजे महत्वाचं आहे. त्याविषयी काय सांगशील?
नाही, बैलाच पण थोडी लॉबी झाली गाडी, पण बैल पहिल्या मोसममध्ये बैल पळायला लागलाय चांगला बैल.
अच्छा. बर.
आणि कटा नसलं तरी मग असलं तरी बैल आता चांगलाच पळायला लागलेला आहे.
बर, आज पण त्या जोशात पळत होता तो म्हणावं लागेल.
आणि त्या त्या स्पीडमध्ये बैल पळत होता.
बर, अमरदादा पण आहेत. अमरदादा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगशील, पुन्हा एकदा ठाकूरनं दाखवून दिलं की हाय मी बाबा.
हो, बैला मागची रान चालू झालं की बैल कोणाला सोडणार नाही.
बर, आणि विशेष म्हणजे आता जसं जसं आता पावसाळा संपल्यानंतर हिवाळा चालू होईल तसं स्पीड वाढत जात.
हा, स्पीड वाढत पहिल्यापासून बैल जरा थंडीला म्हणजे तो बैल कागराला आहे, पण उन्हाळा चालू झाला की बैल ऊन जसं लागत तसं मऊ रान लागत तसं बैल जास्त पळतो.
बर, दादा पण आहेत. दोन अनुभवी हिरे ड्रायव्हर क्षेत्रातील, काय सांगशील, ते भेटले तुम्हाला?
काय ते आपल्या बैलांवर काय असते ते काय विषय नाही, म्हणजे आपलं कमी जास्त झालं काय झालं तर आपलं कंटिन्यू असते.
कंटिन्युअस असत. बर बर, आणि ठाकूर विषयी काय सांगाल? एक मध्यंतरीचा थोडा बॅड पॅच चालू होता, पण आता त्यानं पुन्हा एकदा रिकव्हरी करून चांगला पळ दाखव.
चालू होता म्हणण्यापेक्षा आपण बैल 4 महिने ठरवलं होतं, आपण पाऊस उघडत नाही बैल पळवायचा कारण बैल जरा पावसाला काय करायला ड्रायव्हर ऊन लागेल तसं बैल पळतो, तेव्हा आपण पळवत नाही, उगाच काहीतरी आपण पावसाला प्रॉब्लेम तेव्हा पळवत होतो.
अच्छा. बर बर बर
आता इथनं पुढं बैल काय सीझन आहे तोपर्यंत पळवायचं, पावसाळ्यात पर्यंत थांबवतो.
बर. बरेच प्रेक्षकांचं परवा प्रश्न होता की तासगावचं कोड्याच्या माळाला जे मैदान झाले तिथं मैब्याचं नेमकं सुट्टी वेळेस काय झालेलं?
बैलांखाली थोडी उसळी घातल्यामुळं सोन्याबाचा पाय म्हणजे अडकला, त्यांचं त्यांनीच माहित काय झालं, त्यात बैल सुटून गेला हातातनं आणि तुषारनं वासरू जवळ थांबाय प्रयत्न केला पण काय थांबली नाही गाडी, त्यात सुटून गेली, त्यात वासरा जरा हिरमोड झाला.
अच्छा. हा. बर. अच्छा.
परत पळवून म्हणजे वासरूच बेंडाळ लगेच लगेच फेऱ्यात फेर नाहीत ना त्याला चालत, त्यामुळं जरा थोडं हे झालं.
बरोबर. बर.
आता मोठी मैदान येत आहेत, कसं नियोजन असणार ठाकूरचं वगैरे काय?
हा, आता मौरान पडेल तिथं मोठं बारकं मैदान असेल तिथं बैल पाळणारच आहे.
बर.
फक्त आपलं कसं ह्या बैलाला रान बघून रान बघून पळवतो आपण. मऊ असेल तिथं पळवतो.
हा, बर. आणि आम्हाला घरचा साज केव्हा पाहायला मिळेल?
जरा विषय दिसेल जरा ते आपण बैलाला 3 फेर झाल्यानंतर मौरान एकसारखं दिसलं आमच्या भागात यात्रेचे मैदान पडले की आपलं पळवायचे.
बर. म्हणजे मैदान ठाकूर लवकरच पळणार.
हा, ह्यो बैल त्यासाठी जरा 4-5 मैदान सलग उजवीनं झालेला आहे.
बर.
ठीक आहे, आता मौरान एकसारखं आपलं ड्रायव्हर हे आहे ते बापू आहे ते आबा त्यांच्या विचारून जर मौरान त्यांच्या डोक्यात बसेल तिथं पळवायचे.
अच्युत दादा, भरपूर वर्षाचा अनुभव आहे तुम्हाला. ठाकूर सारखा देखणा दिसणारा आणि जातीवंत आणि एवढ्या उंचीचा बैल आहे, म्हणजे दिप्पड बैल म्हणायचे ना पूर्वीच्या काळात कशी बैल आहेत, तशी दिप्पड बैल आहे ते. काय सांगशील त्याविषयी?
आबा गाडी आणत ना त्यावेळेला बैल अशी असायची होती.
हा,
त्यातला हे एकच बैल मला असा अड्ड्यात दिसतो, म्हणजे रुबाबदार मोठा बैल.
बरोबर.
त्याच्या आडानं माग ड्रायव्हर पण दिसत नाही, मागे धरणारी असते ती पण दिसत नाही, छकडा उचलणारी पण दिसत नाही.
बर.
त्याच्या मापाला ह्याला जोडेल तसाच बैल लागतो पायऱ्याला पण. 19-20 असलं तर चालतंय बैलाला.
आणि विशेष म्हणजे त्याला सुद्धा कळतंय की आपण गुलाल घेतलाय. मगाशी मी पाहिलं एक त्याच्यात हावभाव जरा म्हणजे एक म्हणतात ना आपण जिंकल्यावर कसा आपल्याला एक हा फ्रेश होतो त्या पद्धतीच.
आपल्या कसा गुलाल अंगावर पडल्या फ्रेश होतो आपण, तसं बैलाच्या अंगावर गुलाल पडल्या फ्रेश होतो बैल.
बर. आता नियोजन कसं असेल दादा, पुढच्या कुठल्या मैदानात दिसेल कसं?
नियोजन आता मायणीला मैदान आहे ओपनचं, दुसऱ्याच आहे ते मौरान आपण बैल तिथं कायम पळवतो.
बर बर. हा,
कसा पायरा होईल त्या हिशोबाने तिथे एक ओपनचं पण आहे आणि दुसऱ्याचं पण आहे.
बर
कुठल्या मैदानाला पायरा होईल त्या हिशोबाने पळवायचं.
बर. समाधान वाटतंय का माहिती त्याच स्पीडनं पळतोय पुन्हा एकदा?
पळतोय आता काय इतक्या दिवस आपलं याप केल्यासारखं बैल मौरान कठीण राहणार एकसारखा पळतोय.
हा,
पण पळून गेल्यानंतर पहिला बैला जरा प्रॉब्लेम येतो, म्हणजे जरा चापता हे करा.
बरोबर. हा,
आता काय नाही, कंटिन्यू ते 2-3 मैदानातही झाले का ना, म्हणजे रेसल झाल्या ते मोठं मैदान झालं फॉर्च्युनरचं, परत आजचं पहिला काय बाकीचा प्रॉब्लेम नाही, आता बैल पहिल्यासारखा व्यवस्थित पळायला पण तेवढे स्पीड.
बर बरोबर. धन्यवाद वेळ दिल्याबद्दल आपला. आणि नक्कीच ठाकूर असंच नाव करत राहील तुमचं, केलेलंच आहे आतापर्यंत जेव्हा जेव्हा पळलाय, आणि ही या मैदानातली हॅट्रिक झाली म्हणावं लागेल ठाकूरची गुलालाची. धन्यवाद.